Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
नमस्कार, मी अनुषा. तुम्ही पाहत आहात मुंबई तकच्या महाराष्ट्र टुडे या लाईव्ह बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. दिवसभरातल्या सगळ्या महत्त्वाच्या महाराष्ट्रातल्या राजकीय घडामोडी, खास करून लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर घडणाऱ्या महाराष्ट्रातल्या प्रमुख घडामोडी आपण या बुलेटिनमध्ये जाणून घेणार आहोत. आज सभा सुद्धा झालेल्या आहेत, पण त्याही पाठोपाठ काही घडामोडी घडलेल्या आहेत. काही याद्या मधल्या काळामध्ये येऊन गेलेल्या आहेत, त्याच्यावरची नाराजी नाट्य सुरू आहे, तर काही याद्यांमध्ये नाव नसल्यामुळे काही इच्छुक उमेदवार सुद्धा जे आहेत ते अस्वस्थ झालेले आहेत आणि इतर सुद्धा महत्त्वाच्या घडामोडी ज्या महाराष्ट्रात लोकसभेच्या पार्श्वभूमीवर घडलेल्या आहेत त्या सगळ्या आपल्याला समजून घ्यायच्या आहेत. पण एक बातमी जी महत्त्वाची आत्ता हाती आलेली आहे ती म्हणजे की यवतमाळ वाशिमच्या शिवसेनेच्या खासदार bhawana gawali या देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीसाठी गेलेल्या आहेत. अर्थात मधल्या काळामध्ये आपण पाहिलेलं होतं की देवेंद्र फडणवीस यांना भेटण्यासाठी मुंबईतल्या सागर बंगल्यावर रीघ लागलेली होती. सागर बंगला हा जणू काय तक्रार निवारण केंद्र झालेला आहे का अशी परिस्थिती पाहायला मिळालेली होती. माढा असेल, बारामती असेल, इतर सुद्धा ठिकाणाहून अनेक नेत्यांनी देवेंद्र फडणवीस यांच्याकडे धाव घेतलेली होती लोकसभेच्या जागांवरनं जे काही वाद आहेत ते सोडवण्यासाठी किंवा आपली नाराजी व्यक्त करण्यासाठी. पण आता देवेंद्र फडणवीस हे मुंबईत नाहीयेत, तर ते नागपूरमध्ये आहेत आणि नागपूरमध्ये ते असताना यवतमाळ वाशिमच्या खासदार bhawana gawali या तिथे पोहोचलेले आहेत. हे कारण महत्त्वाचं ठरतं कारण की यवतमाळ वाशिम हा जो लोकसभेचा मतदारसंघ आहे त्याच्यासाठी होणारं मतदान, त्याच्यासाठी खरं तर उमेदवारी अर्ज जो दाखल करायचा असतो त्याच्यासाठी केवळ तीन दिवस उरलेले आहेत. चार एप्रिल ही शेवटची तारीख आहे दुसऱ्या टप्प्यातल्या मतदारसंघांसाठी उमेदवारीचा अर्ज दाखल करायला आणि त्याला अवघे तीन दिवस उरलेले असताना सुद्धा यवतमाळ वाशिमचा उमेदवार हा जाहीर झालेला नाहीये. आणि ते पण यासाठी समजलं जातं कारण की bhawana gawali यांचा पत्ता कदाचित कट करून जागा शिवसेनेकडेच ठेवली जाईल, मात्र तिकडनं शिंदेंच्या आत्ताचे शिवसेनेतले मंत्री संजय राठोड यांची कदाचित वर्णी लागू शकते, त्यांना तिकीट दिलं जाऊ शकतं, या चर्चा सुद्धा आपण मधल्या काळामध्ये पाहिलेल्या होत्या. आणि म्हणूनच तीन दिवस राहिलेले आहेत तरी सुद्धा या मतदारसंघामधनं नेमकी उमेदवारी कोणाला मिळणार आणि ती आपल्याला मिळायला हवी यासाठी bhawana gawali यांनी आता देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतलेली आहे. यासाठी आपण थेट नागपूरला जाऊया. नागपूरहून आपले प्रतिनिधी योगेश पांडे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. योगेश, याच्यातनं दोन तीन गोष्टी समजून घ्यायच्या आहेत. मुळात विदर्भामध्ये काय चर्चा सुरू आहे आता? अर्थातच पहिल्या टप्प्यातलं मतदान हे होणार आहे, त्यामुळे चर्चा आणि धामधूम त्याची पाहायला मिळतेय. पण यवतमाळ वाशिमचा सुद्धा लगेच पुढच्या टप्प्यांमध्ये मतदान होणार आहे आणि त्याच्यासाठी उमेदवारीचा जो अर्ज दाखल करायचा आहे त्याची शेवटची तारीख ही तीन दिवसांवर येऊन ठेपलेली आहे. आणि यवतमाळ वाशिम हा जो मतदारसंघ आहे तो शिवसेनेकडे आहे. शिंदेंची भेट न घेता bhawana gawali या देवेंद्र फडणवीस यांना भेटायला का गेलेले आहेत?
नक्कीच अनुजा, तू ज्याप्रमाणे म्हटलंस की bhawana gawali या शिंदेंना वारंवार भेटल्यानंतर आज देवेंद्र फडणवीस यांची त्यांनी नागपुरातील फडणवीसांच्या धरमपेठ स्थित निवासस्थानी भेट घेतलेली आहे.
हम्म.
सव्वा आठ वाजता bhawana gawali या देवेंद्र फडणवीस यांच्या निवासस्थानी पोहोचल्या होत्या. चाळीस मिनिटे bhawana gawali आणि देवेंद्र फडणवीस यांची भेट झाली. त्यानंतर मात्र bhawana gawali काहीही न बोलता सरळ थेट निघून गेल्या. एकंदरीतच जी चर्चा आणि ज्या जी माहिती समोर येते आहे अनुजा, त्यानुसार यवतमाळ वाशिम ही विधानसभा ही लोकसभा जी शी जी सीट आहे ती संजय राठोड यांना देण्यात येणार असल्याची चर्चा जी आहे ती नागपुरात सुरू आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळे bhawana gawali यांचा पत्ता कुठेतरी कटला किंवा कटणार आहे हे मात्र नक्की झालेलं आहे.
हम्म.
परंतु दिल्लीचं जे भाजपचं पक्ष नेतृत्व आहे ते सुद्धा पक्ष नेतृत्व bhawana gawali यांना यवतमाळ वाशिम या ठिकाणून पुन्हा एकदा लोकसभेच्या रिंगणात उतरवण्यासाठी किंवा उमेदवारी देण्यासाठी तयार नव्हतं.
हम्म.
त्यामुळे कुठला तरी दुसरा पर्याय जो आहे तो शोधण्याचं सांगण्यात आलं होतं. त्यानुसार bhawana gawali जे आहे ते eknath shinde यांच्या म्हणण्यानुसारच देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीसाठी जे आहे ते नागपुरात पोहोचलेल्या होत्या.
हम्म.
चाळीस मिनिटे भेट झाली, पण त्या तुरंत निघून गेल्या. माध्यमांशी ते काही बोललेलं नाही आहे.
हम्म.
परंतु जी चर्चा चालू आहे नागपुरात त्यानुसार संजय राठोड यांना त्या ठिकाणी काम करण्यासाठी सांगण्यात आलेलं आहे. कारण जसं तू म्हटलं त्याप्रमाणे अगदी पूर्व विदर्भातील जे पाच लोकसभा क्षेत्र आहे, मग त्यामध्ये चंद्रपूर, गडचिरोली आहे, भंडारा आहे, गोंदिया, नागपूर आहे, रामटेक आहे, या ठिकाणी निवडणुका ज्या आहेत त्या एकोणीस एप्रिलला होणार आहे.
हम्म. हम्म.
त्याचं जे नामांकन आणि सगळी जी प्रोसेस आहे अर्ज वापस घेण्याची ती तीस तारखेला संपलेली आहे. परंतु या उर्वरित पश्चिम विदर्भातल्या ज्या जागा आहे ज्या ठिकाणी मतदान होणार आहे सव्वीस एप्रिलला, त्या ठिकाणी चार तारीख जी आहे ती उमेदवारी अर्ज भरण्याची शेवटची तारीख आहे आणि आठ तारखेला उमेदवारी अर्ज वापस घेण्याची शेवटची तारीख असणार आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळे अवघे तीन दिवस उरलेले आहे, आजची एक तारीख आलेली आहे. त्यामुळे या सगळ्या ह्याच्यात भावना गवळीचा कुठेतरी शेवटचा प्रयत्न हा देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीचा असल्याचं म्हटलं जात आहे. कारण bhawana gawali यांचा जर आपण अनुजा इतिहास बघितला तर ज्यावेळी समृद्धी महामार्गाचं काम चालू होतं किंवा त्यांच्या लोकसभा मतदारसंघातलं ज्यावेळी काम चालू होतं त्यावेळी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी सुद्धा bhawana gawali यांची तक्रार केलेली होती.
हम्म.
त्यांचे काही पत्र जे आहे ते माध्यमांपुढे आणलेले होते की bhawana gawali या तिथे काम करू देत नाही या कॉन्ट्रॅक्टरला, मोठा त्यांचा विरोध होतोय आणि त्यामागचं काहीतरी वेगळं अर्थकारण आहे.
हम्म.
हा मोठा आक्षेप हा केंद्रीय मंत्री आणि जे हे आहेत हायवे मंत्री नितीन गडकरी यांनी हे घेतला होता. त्यामुळे कुठेतरी त्याच वेळेस हे होतं की भावना गवळींना पुन्हा तिकीट मिळेल की नाही, परंतु आता जे आहे ते भावना गवळी यांना तिकीट मिळणार की नाही यावर मोठं प्रश्नचिन्ह उपस्थित झालं आहे. कारण की त्या ठिकाणी संजय राठोड यांना तयारी करण्यासाठी एक वीस दिवसापूर्वी सांगण्यात आल्याची माहिती आपल्याला विश्वसनीय सूत्रांनी दिलेली आहे.
हम्म, हम्म.
अनुजा.
ही अत्यंत महत्त्वाची माहिती आहे योगेश. तुम्ही ज्या पद्धतीने तिथलं इंटरनल पॉलिटिक्स सांगितलेलं आहे किंवा तिथे काय घडामोडी घडलेल्या होत्या खास करून गेल्या पाच वर्षांमध्ये त्या संदर्भातली माहिती दिलीत. आणि अर्थातच भावना गवळी या एक सिनियर खासदार आहेत, म्हणजे शिंदेच्या शिवसेनेसोबत जे जे खासदार आलेले आहेत, तेरा एकूण खासदार आहेत, त्याच्यामध्ये जर आपण पकडलं तर गजानन कीर्तीकर आणि पाठोपाठ भावना गवळी यांची नावं आपण घेऊ शकतो की जे एक सिनियर नेते सुद्धा आहेत आणि खासदारांमध्ये सुद्धा जर आपण पाहिलं तर जास्त टर्म भूषवलेल्या म्हणून सुद्धा भावना गवळी यांची ओळख आहे. अँटी इन्कम्बन्सी हा एक त्यातला मुद्दा असू शकतो. सोबतच अशी सुद्धा चर्चा होती मधल्या काळामध्ये की तिथे काही सर्व्हिस करण्यात आलेले होते अर्थात महायुतीकडनंच, आणि त्याच्यातच कुठेतरी भावना गवळी यांचं रिपोर्ट कार्ड हे कदाचित महायुतीच्या पक्षश्रेष्ठींना योग्य वाटलेलं नसावं आणि म्हणूनच जागा शिंदेच्या शिवसेनेकडे ठेवून उमेदवार मात्र बदलण्यात यावा अशी त्या ठिकाणी मागणी होत होती. आणि म्हणूनच मधल्या काळामध्ये आपण हे सुद्धा पाहिलेलं होतं, भावना गवळी या वारंवार म्हणत होत्या की मैं मेरी झांसी वापस नहीं दूंगी, किसी को लेने नहीं दूंगी, असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं होतं. पण तरी सुद्धा आता कुठेतरी असंच पाहायला मिळतंय की कदाचित भावना गवळी यांना तिकीट दिलं जाईल की नाही याबद्दल साशंकता आहे, कारण ते एवढ्या सिनियर खासदार असून सुद्धा, पक्षातला एक महत्त्वाचे नेते असून सुद्धा जी शिंदेच्या शिवसेनेकडनं पहिली यादी जाहीर करण्यात आलेली होती त्याच्यामध्ये मात्र भावना गवळी यांचं नाव नव्हतं. यवतमाळ वाशिमचा उमेदवार हा जाहीर करण्यात आलेला नव्हता. याचाच अर्थ त्याच्यावरनं अजूनही पेच जो आहे तो आपल्याला कायम पाहायला मिळतोय आणि म्हणूनच या भेटीगाठी नागपूरमध्ये आज झालेल्या आहेत. या भेटी संदर्भात सविस्तर माहिती आपल्या प्रेक्षकांना दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद योगेश. तर ज्या पद्धतीने एकीकडे या सगळ्या गोष्टी सुरू आहेत की ज्यांची नावं यादीमध्ये नाही आहेत त्याच्यावरून जे काही आपल्याला वाद पाहायला मिळत आहेत किंवा इच्छुक जे आहेत त्यांच्यामध्ये संभ्रमावस्था पाहायला मिळते आणि म्हणून भेटीगाठींना जोर आलेला आहे. त्याच पद्धतीने ज्यांची नावं ही पहिल्या यादीमध्ये आलेली आहेत त्याच्यावरनं सुद्धा एक नवीन वाद तयार झालेला आहे आणि तीच असणार आहे आपली दुसरी बातमी की शिंदेच्या शिवसेनेचे उमेदवार हे बदलले जाणार का आणि सोबतच कोणत्या जागांची अदलाबदली ही होऊ शकते. आणि याच्यामध्ये प्रामुख्याने नाव घेतलं जात आहे ते म्हणजे hemant patil आणि धैर्यशील माने. hemant patil हे हिंगोलीचे खासदार आहेत तर धैर्यशील माने हे हातकणंगलेचे खासदार आहेत आणि दोघांनाही शिंदेच्या शिवसेनेने जाहीर केलेल्या पहिल्याच यादीमध्ये स्थान मिळालेलं होतं. दोघांनाही उमेदवारी जाहीर झालेली आहे, पण आता मात्र तिथनं विरोध व्हायला सुरुवात झालेली आहे खास करून भाजपकडनं आणि त्याचे सुद्धा वेगळे पडसाद उमटलेले आहेत. हिंगोलीचे खासदार hemant patil यांना जेव्हा पुन्हा उमेदवारी जाहीर करण्यात आली तेव्हा मात्र हिंगोलीतल्याच काही भाजपच्या पदाधिकाऱ्यांकडनं नेत्यांकडनं असे सूर उमटले की आम्हाला hemant patil हे खासदार म्हणून नकोयत, तुम्ही एक वेळेस जागा शिवसेनेकडे ठेवा पण तिथला चेहरा बदला, असे तिथे सूर पाहायला मिळतात. कारण गेल्या पाच वर्षांमध्ये तिथल्या सुद्धा काही स्थानिक भाजपच्या नेत्यांनी ही जागा आपल्याला मिळेल या हिशोबाने तयारी करायला सुरुवात केलेली होती आणि म्हणून काही मेळाव्यांमध्ये जाऊन ज्या बैठका होत आहेत त्या ठिकाणी जाऊन स्थानिक भाजपचे जे नेते आहेत त्यांच्याकडनं विरोध जो आहे तो दर्शवण्यात आलेला आहे. याच पार्श्वभूमीवर म्हणजे खास करून हिंगोलीच्या जागेचा विचार करायचा झाला तर त्या संदर्भामध्ये जी मिळालेली माहिती आहे त्याच्यानुसार देवेंद्र फडणवीस यांच्याकडनं असं सांगण्यात आलेलं आहे की हिंगोलीत उमेदवार ठरवण्याचा अधिकार हा शिवसेनेचाच आहे. अशा पद्धतीने एक प्रकारे देवेंद्र फडणवीस यांनी आपल्याच भाजपच्या त्या कार्यकर्त्यांचे किंवा पदाधिकाऱ्यांचे कान टोचलेले आहेत. निवडून येईल असा उमेदवार सुचवण्याचं काम आपण फार तर फार करू शकतो, मात्र महायुतीत हिंगोलीची जागा ही शिवसेनेकडेच असल्याने त्यांचाच उमेदवार असेल हे सुद्धा त्यांना ठासून सांगितलेलं आहे. प्रत्येकाने महायुतीचा धर्म पाळावा असं सुद्धा फडणवीसांकडनं भाजपच्या त्या कार्यकर्त्यांना सांगण्यात आलेलं आहे की ज्यांनी हेमंत पाटलांच्या विरोधात आवाज उठवलेला आहे. मतदारसंघात नाराजी निर्माण होणार नाही याची सुद्धा काळजी घेणं आपण गरजेचं आहे असं सुद्धा फडणवीसांनी आपल्या भाजपच्या पदाधिकाऱ्यांना स्पष्ट करून सांगितलेलं आहे, अशी सुद्धा माहिती आहे. पण या पलीकडे हातकणंगलेची सुद्धा अशी जागा आहे जिकडनं धैर्यशील माने हे विद्यमान खासदार आहेत आणि तिथून येणारे भाजपचे मात्र एक पुरस्कृत आमदार आहेत ज्यांचं नाव आपण पाहिलं तर आवाडे म्हणून, तर त्यांचा मुलगा जो आहे तो त्या जागेवरून लढण्यासाठी इच्छुक आहे आणि म्हणूनच प्रकाश आवाडे यांचे पुत्र जे आहेत राहुल आवाडे हे त्या जागेवरून लढण्यासाठी इच्छुक आहेत. जर उमेदवारी मिळाली नाही तर आपण अपक्ष सुद्धा लढू असा सुद्धा पवित्रा त्यांच्याकडनं घेण्यात आलेला आहे. त्यामुळे इथले उमेदवार हे बदलले जातील का अशी चर्चा सुरू आहे. अर्थात ही चर्चा होण्याचं आणखीन एक महत्त्वाचं कारण आहे. कदाचित तुम्हाला असं वाटेल की फडणवीसांनी एवढं स्पष्ट सांगितल्यानंतर सुद्धा अशा चर्चा तुम्ही का करताय, तर याचं कारण ठरलेलं आहे शिंदेच्या शिवसेनेचे प्रवक्ते संजय शिरसाट यांनी दिलेली प्रतिक्रिया. त्यांनी असं म्हटलेलं आहे की उमेदवार बदलण्याची शक्यता ही नाकारता येऊ शकत नाही. अर्थात त्याच्यामुळेच हा प्रश्न उपस्थित होतो की मग उमेदवार बदलले जाणार का? जर उमेदवार बदलले जाणार नसते तर कदाचित त्यांच्याकडनं ठासून सांगण्यात आलं असतं की अशी कुठलीही गोष्ट होणार नाहीये, त्यांचं पहिल्या यादीत नाव देण्यात आलेलं आहे. मात्र आता शिंदेच्या शिवसेनेचे प्रवक्ते जेव्हा असं सांगतात त्यामुळे या चर्चेला वेग आलेला आहे. म्हणून हातकणंगले आणि हिंगोली या दोन जागांवरचे उमेदवार हे बदलले जाणार का? अर्थात असं काही होईल असं आतापर्यंत असं आत्ता सांगता येणार नाही, कारण ही केवळ स्थानिक पातळीवर उमटणारी प्रतिक्रिया आहे. वरिष्ठ नेत्यांनी मात्र असा कुठलाही निर्णय किंवा यावरून तातडीनं बैठक घेतल्याचं पाहायला मिळत नाहीये. चंद्रशेखर बावनकुळे असतील किंवा देवेंद्र फडणवीस असतील यांच्याकडनं हेच सांगण्यात आलेलं आहे की महायुतीच्या त्या उमेदवाराचा आम्ही प्रचार करू आणि त्यांना जिंकून आणण्यासाठी सुद्धा आम्ही पुरेपूर मदत करू, हेच दोन्ही पक्षातले जे महत्त्वाचे नेते आहेत त्यांच्याकडनं सांगण्यात आलेलं आहे, म्हणजे भाजपकडनं सांगण्यात आलेलं आहे. पण हिंगोलीची प्रतिक्रिया उमटली की शिवसेनेच्या उमेदवाराला स्थानिक भाजपकडनं जो विरोध झाला त्याचे पडसाद हे नांदेडमध्ये उमटले. नांदेडमधनं भाजपने पुन्हा एकदा प्रतापराव चिखलीकर यांना उमेदवारी जाहीर केलेली आहे, तिथे भाजपचा उमेदवार आहे. त्यामुळे जर शेजारचा मतदारसंघ हिंगोलीमधनं तुम्ही जर शिवसेनेच्या उमेदवाराला डिवचत असाल, तुम्ही जर शिवसेनेच्या उमेदवाराला मदत करणार नसाल तर मात्र तिकडे सुद्धा नांदेडमध्ये भाजपचा उमेदवार आहे आणि मग आम्ही त्यांना मदत करणार नाही, अशा पद्धतीने दोन्ही बाजूबाजूच्या मतदारसंघामध्ये विरोधाचे सूर उमटायला सुरुवात झालेली आहे. अर्थात हा वाद थंड करणं हे त्या त्या पक्ष नेतृत्वाची जबाबदारी असणार आहे आणि तो कदाचित होऊ सुद्धा शकतो, पण उमेदवार बदलला जाईल का याबद्दल अजूनही साशंकता आहे. दुसरा मुद्दा तो म्हणजे जागांच्या अदलाबदलीचा. महायुतीमध्ये अजूनही काही जागांवरनं वाद आहे, जसं की नाशिक, सातारा, धाराशिव. आता साताऱ्यामधली जागा जी आहे ती राष्ट्रवादी काँग्रेसची सिटिंग सीट आहे. श्रीनिवास पाटील हे तिथले खासदार आहेत, पण ते शरद पवारांसोबत आहेत. अर्थात त्यांनी सुद्धा शरद पवारांसोबत आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे की प्रकृतीच्या कारणास्तव ते तिकडनं लढणार नाही. त्यामुळे महाविकास आघाडीकडनं सुद्धा नेमका कोण उमेदवार असणार याच्याबद्दल साशंकता आहे. तर दुसरीकडे महायुतीमध्ये सुद्धा उमेदवारच नसल्यामुळे साताराच्या जागेवरून नेमकं कुणाला उतरवायचा हा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांचा जो आहे त्यांच्यासमोर एक मोठा पेच आहे. आणि म्हणूनच जिकडनं उदयनराजे भोसले येतात, छत्रपती उदयनराजे भोसले, त्यांनाच उमेदवारी तिथनं देण्यासंदर्भात भाजपचा विचार सुरू आहे. आणि म्हणूनच जर साताऱ्याची राष्ट्रवादी काँग्रेसची सिटिंग सीट तुम्ही घेत असाल तर त्या बदल्यात नाशिकची जागा देण्यासंदर्भात विचार सुरू आहे. पण मग तिथे सुद्धा पेच येतोय, कारण की नाशिकची जागा ही शिंदेच्या शिवसेनेकडे आहे. हेमंत गोडसे हे तिथनं पुन्हा एकदा लढण्यासाठी इच्छुक आहेत आणि ज्या वेळेला खरं तर नाशिकच्या जागेवरनं राष्ट्रवादी काँग्रेसचे छगन भुजबळ यांच्या नावाची चर्चा सुरू झाली त्या क्षणी हेमंत गोडसे जे इथे खरं तर वर्षा निवासस्थानी मुख्यमंत्र्यांना भेटण्यासाठी मनवण्यासाठी आलेले होते की तिकडनं आपल्याला उमेदवारी देण्यात यावी, ते वर्षावरनं तातडीनं नाशिकमध्ये परतले आणि आपापल्या पद्धतीने त्यांनी प्रचार सुद्धा करायला सुरुवात केली. त्यामुळे नाशिकच्या जागेवरनं सुद्धा पेच आहे, कारण की केवळ शिवसेना आणि राष्ट्रवादी नाही तर भाजपचं सुद्धा ते तिथले स्थानिक नेते, आमदार, लोकप्रतिनिधी आहेत, ते दावा करतात की इथे आपली ताकद जास्त आहे म्हणून आपल्याला उमेदवारी इथे मिळायला हवी, आपला उमेदवार असायला हवा. म्हणून सातारा असेल, नाशिक असेल या जागांवर पेच आहेत. सोबतच धाराशिवची सुद्धा अशी जागा की जिकडे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांची आग्रही आहे, पण पुन्हा एकदा जरी खासदार आपल्यासोबत नसला तरी सुद्धा सिटिंग सीट असल्यामुळे eknath shinde यांची शिवसेना सुद्धा या जागेवर पाणी सोडायला तयार नाहीये. त्यामुळे महायुतीमध्ये अजून सुद्धा या काही जागांवर वाद आहे. पण सोबतच छत्रपती संभाजीनगर असेल, दक्षिण मुंबई असेल, उत्तर पश्चिम मुंबई असेल, याही मतदारसंघांवरून अजूनही एकीकडे उमेदवार सापडत नाहीये किंवा या जागा नेमक्या कोणाकडे जाणार याचा पेच सुद्धा अजून सुटलेला नाहीये. त्यामुळे या काही महायुतीतल्या जागा आहेत ज्यांच्यामध्ये कदाचित अदलाबदली होऊ शकते, हे सुद्धा याच्यामध्ये पाहायला मिळते, पण त्याच्यावरनं सुद्धा वाद आहे. छगन भुजबळ यांनी तर सांगितलेलं आहे की माझी उमेदवारी ही थेट दिल्लीतनं ठरवण्यात आलेली आहे, पण तरी सुद्धा त्याच्यावर अजूनही शिक्कामोर्तब होताना आपल्याला पाहायला मिळत नाहीये. तर या काही जागा आहेत शिंदेच्या शिवसेनेच्या ज्यांची अदलाबदली होऊ शकते आणि त्याच्यामध्ये प्रमुख ज्या जागा आहेत त्याच्यामध्ये ठाणे आणि रत्नागिरी, सिंधुदुर्ग यांचा सुद्धा समावेश आहे. त्याही जागांपैकी एक जागा जी आहे ती भाजपकडे जाईल असं सुद्धा म्हटलं जात आहे. त्यामुळे शिंदेच्या शिवसेनेची जी खरं खरं तर पुढची यादी येणार आहे ती पाहणं फार महत्त्वाचं असणार आहे, कारण की त्याच्यामध्ये मुळात शिंदेच्या शिवसेनेचे खासदार आणि eknath shinde यांचे पुत्र श्रीकांत शिंदे यांचा सुद्धा पहिल्या यादीमध्ये समावेश नव्हता. कल्याणच्या जागेवरनं त्यांना पुन्हा उमेदवारी ही दुसऱ्या यादीत आपल्याला जाहीर करताना ते पाहायला मिळतील का हे सुद्धा पाहणं फार महत्त्वाचं असणार आहे. यानंतर तिसरी बातमी जी आहे ती उद्धव ठाकरे यांनी नेमकं काँग्रेसला काय सांगितलेलं आहे या संदर्भातली. कालच आपण पाहिलेलं होतं की उद्धव ठाकरे आणि sharad pawar आणि त्यांच्या त्यांच्या पक्षांचे महत्त्वाचे नेते हे दिल्लीमध्ये गेलेले होते. रामलीला मैदानावर एक मोठी सभा झाली जी होती आम आदमी पक्षाचे अरविंद केजरीवाल जे दिल्लीचे मुख्यमंत्री आहेत त्यांना झालेल्या अटकेच्या निषेधार्थ. रामलीला मैदानावर ही सभा तर अर्थातच झाली, पण सोबतच स्वाभाविक आहे की अजून सुद्धा महाराष्ट्रातल्या काही जागांचा पेच हा सुटलेला नाही, त्यामुळे काँग्रेसच्या पक्षश्रेष्ठींसोबत सुद्धा कुठल्या ना कुठल्या प्रकारात चर्चा जी आहे ती झालेली असणार आहे. चर्चा कशावर, तर महाराष्ट्रात अजून सुद्धा काही जागांवर असलेल्या वादासंदर्भामध्ये. आता काँग्रेस आणि शिवसेना या म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यामध्ये कुठल्या कुठल्या जागेंवरनं वाद आहे, तर खास करून सांगलीच्या जागेवरनं वाद आहे. सांगलीच्या जागेवरनं वाद यासाठी आहे कारण की खरं तर काँग्रेस म्हणजे आघाडीच्या जागा वाटपामध्ये ती जागा काँग्रेसकडे येते. काँग्रेस दोन हजार चौदा पर्यंत कायम तिथनं जिंकत आलेली आहे. फक्त गेल्या दहा वर्षांमध्ये त्यांचा पराभव झालेला आहे, दहा वर्षात झालेल्या दोन निवडणुकांमध्ये त्यांचा पराभव झालेला आहे. पण तरी सुद्धा काँग्रेस त्या जागेसाठी आग्रही आहे. विशाल पाटील जे वसंतदादा पाटील यांचे नातू आहेत त्यांना तिकडनं पुन्हा एकदा उमेदवारी देण्यासंदर्भामध्ये. पण सांगलीची जागेवरून आपल्याला कल्पना आहे की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडनं चंद्रहार पाटील यांना ऑलरेडी उमेदवारी जाहीर झालेली आहे आणि चर्चा सुरू असताना सुद्धा थेट किंवा परस्पर उमेदवारी कशी काय जाहीर केली याच्यावरच उद्धव ठाकरे यांच्या विरोधामध्ये काँग्रेसने सूर लावायला सुरुवात केली आणि आक्षेप घ्यायला सुरुवात केली. अगदी स्थानिक काँग्रेसचे नेते असतील तर ते महाराष्ट्र काँग्रेसचे अध्यक्ष असतील किंवा महत्त्वाचे नेते असतील त्या सगळ्यांनी उद्धव ठाकरेंच्या विरोधामध्ये यावरून सूर लावला की यावर फेरविचार व्हावा, यावर तुम्ही विचार करायला हवा की चर्चा सुरू असतानाच तुम्ही उमेदवारी परस्पर कशी काय जाहीर केली. पण ज्या वेळेला उद्धव ठाकरे हे आता दिल्लीत गेलेले होते त्यावेळेला मात्र पत्रकार परिषदेमध्ये त्यांना हा प्रश्न विचारण्यात आला की जागा वाटपाच्या बोलणी कधी होणार, तर त्यावर मात्र त्यांनी सांगितलं की आता थेट बोलणी या दोन हजार एकोणतीसलाच होणार. याचाच अर्थ उद्धव ठाकरे यांनी दिल्लीमध्ये जाऊन काँग्रेस असेल किंवा एक प्रकारे राष्ट्रवादी काँग्रेस असेल दोघांनाही मेसेज दिलेला आहे की जागा वाटपासंदर्भात आता काही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडनं कुठल्याही स्वरूपात बोलणी होणार नाहीत. इथून पुढे ज्या काही बोलणी करायच्या असतील त्या थेट आपण दोन हजार एकोणतीसलाच म्हणजे पुढच्या लोकसभा निवडणुकांना करणार. यातनं अर्थात हाही मेसेज आहे की उद्धव ठाकरे यांच्या संदर्भात ज्या मधल्या काळामध्ये चर्चा सुरू असतात की ते भाजपसोबत पुन्हा जातील का, लोकसभा निवडणुकांनंतर जातील का, पुन्हा पॅचअप करतील का, तर उद्धव ठाकरे तरी कुठेतरी आता या मानसिकतेत असल्याचं या स्टेटमेंटवरनं दिसतंय. पण अर्थात गेल्या पाच वर्षांमध्ये महाराष्ट्रात ज्या काही राजकीय घडामोडी घडलेल्या आहेत त्याच्यानंतर काही अशा स्टेटमेंटवरून आपण पुढच्या पाच वर्षाचे अंदाज बांधू शकत नाही, हे सुद्धा तितकंच सत्य आहे. त्यामुळे आत्तापुरता बोलायचं झालं तर उद्धव ठाकरे यांनी दिल्लीमध्ये जाऊन काँग्रेसच्या नेत्यांना हा मात्र एक स्ट्रेट अवे मेसेज दिलेला आहे की सांगली असो किंवा इतर कुठल्याही जागांवरनं काँग्रेसची जी काही मतं, वाद और दावे असतील त्या कुठल्याही संदर्भात आता चर्चा होणार नाही. याचाच अर्थ सांगलीच्या जागेवरनं आपण बॅकआउट करणार नाही, आपण पाठी फिरणार नाही, बॅकफूटवर जाणार नाही, हा मेसेज सुद्धा उद्धव ठाकरे यांच्याकडनं देण्यात आलेला आहे.
पण सोबत आपण ही सुद्धा गोष्ट लक्षात घ्यायला हवी की जरी महाविकास आघाडीमध्ये हे जागांवरनं वाद असले तरी सुद्धा हे सगळे नेते एकत्र येताना मात्र आपल्याला पाहायला मिळत आहेत. उद्धव ठाकरे यांचं त्या ठिकाणी सुद्धा भाषण झालेलं आहे. काँग्रेसच्या नेत्यांनी सुद्धा उद्धव ठाकरे यांच्या ज्या भाषणाच्या क्लिप्स आहेत त्या शेअर केलेल्या आहेत. त्यामुळे जरी जागांवरनं थोड्याफार प्रमाणात मतभेद असले, वाद असले तरी सुद्धा महाविकास आघाडी म्हणून आम्ही एकत्र आहोत हा दाखवण्याचा प्रयत्न सुद्धा त्यामार्फत झालेला आहे. मात्र उद्धव ठाकरेंनी ही गोष्ट स्पष्ट केलेली आहे की जागा वाटपासंदर्भात इथून पुढे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडनं तरी सुद्धा आता कुठल्याही स्वरूपातली बोलणी होणार नाहीत. गेल्या तीन महिन्यामध्ये आपण इनफ बैठका घेतलेल्या आहेत. आता मात्र इथून पुढे प्रचारात मैदानात उतरण्याची गरज आहे, हाच मेसेज ठाकरेंकडनं देण्यात आलेला आहे. त्यामुळे आता पुढच्या लिस्ट कधी येतात, त्याच्यात कशा पद्धतीने ज्या इतर जागांवरचे वाद आहेत, जसं की दक्षिण मध्य मुंबई, अर्थात तिकडनं सुद्धा उद्धव ठाकरेंनी अनिल देसाईंना उमेदवारी जाहीर केलेली आहे. इतर जागांसंदर्भात सुद्धा आपल्याला पाहावं लागणार आहे की ठाकरे गट आणि काँग्रेसमध्ये पुढचे वाद आपल्याला पाहायला मिळत आहेत का. यानंतर चौथी बातमी जी आहे ती असणार आहे सातारा संदर्भातली, कारण की साताऱ्यामध्ये पृथ्वीराज चव्हाण यांच्या नावाची चर्चा जी आहे ती सुरू झालेली आहे आणि याचं कारण ठरलेलं आहे पृथ्वीराज चव्हाण यांच्या नावाची चर्चा यासाठी होते कारण की जसं मी मगाशी एका बातमीत उल्लेख केलेला होता की sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला साताऱ्यात सध्या उमेदवार उमेदवाराची शोध घ्यावा लागतोय. याचं कारण आहे श्रीनिवास पाटील जे तिथले विद्यमान खासदार आहेत त्यांनी प्रकृतीच्या कारणास्तव नकार दिलेला आहे की आपण काय आता आपल्या प्रकृतीमुळे पुढची निवडणूक लढवू शकणार नाही आणि म्हणूनच मग आता आयत्या वेळेला नवीन उमेदवार आणायचा कुठून हा एक पेच असणार आहे. अर्थात तिथले स्थानिक आमदारांसंदर्भातलं सुद्धा चाचपडून पडण्याचा प्रयत्न सुरू आहे की शशिकांत शिंदे यांना उमेदवारी दिली जाऊ शकते का, पण ते मधल्या काळामध्ये पराभूत झालेले होते, मग अशा परिस्थितीमध्ये ते लोकसभेला उभे राहू शकतात का हा प्रश्न उपस्थित होतो आणि म्हणूनच नंतर चर्चा सुरू झाली ती पृथ्वीराज चव्हाण यांच्या संदर्भातली. याचं कारण कालमध्ये पृथ्वीराज चव्हाण आणि जयंत पाटील यांच्यामध्ये एक चर्चा झालेली आहे आणि त्याच्यानंतर साताऱ्यातनं पृथ्वीराज चव्हाण यांना उमेदवारी दिली जाऊ शकते का ही चर्चा आहे. आता याच्यामध्ये अनेक गोष्टी आहेत. मुळात पृथ्वीराज चव्हाण हे कराड दक्षिणचे आमदार आहेत, माजी मुख्यमंत्री आहेत आणि अर्थात त्यांनी केंद्रात सुद्धा काम केलेलं आहे, त्यामुळे त्यांच्या पाठी एक दांडगा अनुभव आहे. पण मुद्दा येतो तो म्हणजे की साताऱ्याची जागा ही राष्ट्रवादी काँग्रेसकडे आहे. मग चर्चा का होती याची? याचं कारण म्हणजे भिवंडीची जागा जी ॲक्च्युली काँग्रेसकडे आहे पण त्याच्यावर राष्ट्रवादी काँग्रेस दावा करतोय, तर कदाचित भिवंडी आणि सातारा या जागांची अदलाबदली केली जाऊ शकते असं सुद्धा म्हटलं जात आहे. म्हणजे भिवंडीची जागा जी काँग्रेसकडे आहे ती राष्ट्रवादी काँग्रेसला दिली जाऊ शकते आणि तिकडनं बाळ्या मामा म्हात्रे यांना ते उमेदवार म्हणून उतरवू शकतात आणि जी साताऱ्याची जागा जी ॲक्च्युली राष्ट्रवादी काँग्रेसकडे आहे ती सोडून त्याच्यावर काँग्रेस आपला हक्क गाजवेल आणि त्याच्यावर साताऱ्यातनंच काँग्रेसकडनं पृथ्वीराज चव्हाण यांना उमेदवारी दिली जाऊ शकते अशी सुद्धा चर्चा आहे. आणि पृथ्वीराज चव्हाण यांनी सुद्धा या संदर्भामध्ये माहिती दिलेली आहे की ते जर सांगण्यात आलं तर ते लढायला तयार आहेत. अर्थात पृथ्वीराज चव्हाण यांनी ही गोष्ट स्पष्ट केलेली आहे की त्यांचं असं म्हणणं आहे की अर्थात ही जागा जी आहे ती आघाडीच्या जागा वाटपामध्ये कायमच राष्ट्रवादीकडे राहिलेली आहे, त्यामुळे ते काही असं करणार नाहीत की राष्ट्रवादीचा तिथे दावा असेल किंवा त्यांचा चेहरा असेल तर तिथे ते आपला उमेदवार उतरवतील. तसं न करता जर सामंजस्याने ही भूमिका घेण्यात आली तर मात्र काँग्रेस तिकडे आपला उमेदवार उतरवेल आणि पृथ्वीराज चव्हाण मात्र तिकडे लढण्यासाठी इच्छुक आहेत असं म्हटलं जात आहे. आणखीन एक महत्त्वाची बातमी येते, ती सुद्धा आपण जाणून घेऊया आणि ती असणार आहे म्हणजे की अकोल्यामधनं डॉक्टर अभय पाटील यांना काँग्रेसची उमेदवारी जी आहे ती जाहीर झालेली आहे. त्यामुळे अकोला हा मतदारसंघ यासाठी महत्त्वाचा ठरतो कारण की तिकडनं prakash ambedkar वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार आहेत, वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख आहेत prakash ambedkar आणि त्यांनाच तिथनं उमेदवारी जाहीर झालेली असताना तिकडनंच काँग्रेसने सुद्धा आता अभय डॉक्टर अभय पाटील यांना उमेदवारी जाहीर केलेली आहे. त्यामुळे तिकडे जर आपण पाहिलं तर भाजपचे अनुप धोत्रे त्यांना उमेदवारी जाहीर आहे, दुसरीकडे prakash ambedkar हे वंचितचे उमेदवार असतील तर तिसरीकडे अभय पाटील यांना काँग्रेसने अकोल्यामधनं आपली उमेदवारी जी आहे ती जाहीर केलेली आहे. याच्यामध्ये आता खरं तर आंबेडकरांची भूमिका काय असणार हे पाहावं लागणार आहे. याचं कारण समजून घ्यायला हवं ते म्हणजे की आंबेडकरांनी prakash ambedkar यांनी मधल्या काळामध्ये काँग्रेसला एक प्रस्ताव दिलेला होता. काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांना पत्र लिहून सांगितलेलं होतं की सात जागांवर, महाराष्ट्रातल्या सात जागांवर, लोकसभेच्या सात जागांवर vanchit bahujan aghadi ही काँग्रेसला आपला पाठिंबा दर्शवेल असं सांगितलेलं होतं. आणि आपण पाहिलेलं सुद्धा होतं की मधल्या काळामध्ये वंचित बहुजन आघाडीकडनं जे काही उमेदवार जाहीर करण्यात आलेले होते त्याच्यामध्ये सुद्धा हे लिहिण्यात आलेलं होतं की नागपूरमधनं काँग्रेसने विकास ठाकरे यांना नितीन गडकरी यांच्या विरोधात उतरवलेलं आहे, तर त्याच विकास ठाकरे यांना vanchit bahujan aghadi पाठिंबा देणार. त्याच पद्धतीने कोल्हापूरमध्ये सुद्धा <clears throat> Chhatrapati Shahu Maharaj यांना काँग्रेसने उमेदवारी जाहीर केलेली आहे, तर तिथे सुद्धा वंचित बहुजन आघाडीचा पाठिंबा असेल असं सुद्धा सांगण्यात आलेलं होतं. तर एकीकडे prakash ambedkar यांच्या वतीने नागपूर असेल, कोल्हापूर असेल या जागांवर पाठिंबा देण्यात येतोय. त्या पलीकडे जाऊन सुद्धा प्रकाश आंबेडकरांनी सांगितलेलं होतं की काँग्रेसने सुचवावं की त्यांना कुठल्या जागी आम्ही पाठिंबा द्यावा असं वाटतंय, त्या ठिकाणी आम्ही पाठिंबा द्यायला तयार आहोत असं सुद्धा त्यांनी सांगितलेलं होतं. मात्र कदाचित आत्ता ज्या या गोष्टी पाहायला मिळतात त्याच्यातनं कुठेतरी असं दिसतंय की काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडीचं सुद्धा काही जुळेल अशी स्थिती पाहायला मिळत नाहीये. काँग्रेसने स्ट्रेट अवे आपला उमेदवार जो आहे तो आता जाहीर केलेला आहे. त्यामुळे आता इथून पुढे prakash ambedkar यांची भूमिका काय असणार, ज्या सात जागांवर आपण पाठिंबा देणार असं prakash ambedkar भूमिका घेत होते, तयारी दर्शवलेली होती, तसं जाहीर सुद्धा केलेलं होतं, त्याच्यातनं आता ते मागे फिरणार का? कारण की काँग्रेसने जिकडनं मुळात prakash ambedkar लढतायत, ज्या जागेवर ते आधी सुद्धा निवडून आलेले होते आणि ज्या जागेवर निवडून येण्याचा त्यांना विश्वास आहे त्याच ठिकाणी जर काँग्रेस आपला उमेदवार देत असेल तर मात्र इतर ठिकाणी काँग्रेसला मदत म्हणून vanchit bahujan aghadi जिकडे पाठिंबा देणार होती, आपला उमेदवार उतरवणार नव्हती, जेणेकरून मतांचं विभाजन व्हायला नको, तिथं सुद्धा आता prakash ambedkar आपली भूमिका बदलतील का? काँग्रेसने उमेदवार आपल्या ठिकाणी उतरवला म्हणून आता prakash ambedkar सुद्धा काँग्रेसच्या ठिकाणी उमेदवार उतरवतील का आणि त्याने सुद्धा काँग्रेसला फटका बसेल का हे पाहायला हवं. पण यातनं आणखीनही गोष्ट स्पष्ट झालेली आहे की आतापर्यंत prakash ambedkar यांनी vanchit bahujan aghadi म्हणून मविआसोबत न जाण्याचा निर्णय एक प्रकारे जाहीर केल्यासारखंच होतं, कारण त्यांनी आपापल्या पद्धतीने उमेदवार जाहीर केलेले होते. महाविकास आघाडीने सुद्धा आता ठरवलेलं आहे की आता जे काही असेल कुठल्याही परिस्थितीमध्ये आता vanchit bahujan aghadi सुद्धा हा आपला आणखीन एक विरोधक असणार आहे, ज्या पद्धतीने काँग्रेसने अकोल्यातनं आपला उमेदवार उतरवलेला आहे. आजच खरं तर विजय वडेट्टीवार जे विरोधी पक्षनेते आहेत त्यांची प्रतिक्रिया आलेली होती की वंचितने तयारी दर्शवलेली आहे सात जागांवर आम्हाला पाठिंबा देण्यासंदर्भात, तर अकोल्याबद्दल काय करायचं या संदर्भात पक्षश्रेष्ठी निर्णय घेतील आणि तो निर्णय आपल्याला पाहायला मिळतोय की अकोल्यातनं तरी काँग्रेसने आपला उमेदवार जो आहे तो जाहीर केलेला आहे. त्यांनी अभिजित पाटील यांना आपलं अभय पाटील यांना आपली उमेदवारी जी आहे ती जाहीर केलेली आहे. त्यामुळे याच्यावर prakash ambedkar किंवा vanchit bahujan aghadi काय नेमकी प्रतिक्रिया देणार ही सुद्धा अर्थातच आम्ही तुमच्यासमोर ठेवणार आहोत. पण एक आपल्याला महाविकास आघाडी तरी या भूमिकेत पाहायला मिळते की आता vanchit bahujan aghadi यांच्या विरोधामध्ये सुद्धा ते त्यांचे उमेदवार उतरवतील, पण याचा फटका हा त्यांनाच बसणार का हे सुद्धा आपल्याला येत्या काळामध्ये पाहायला हवं. तर या आपल्या आत्ताच्या महत्त्वाच्या महाराष्ट्रातल्या राजकीय घडामोडी होत्या. अर्थात आज निलेश लंके जे अहमदनगर दक्षिण अहमदनगर या लोकसभा मतदारसंघातले महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत, त्यांच्यासाठी आज एक प्रचार सभा घेण्यात आलेली आहे. महाविकास आघाडीतले महत्त्वाचे नेते तिथे उपस्थित होते. तर त्याच पद्धतीने परभणीतनं सुद्धा रासपचे mahadev jankar यांनी आपला उमेदवारीचा अर्ज भरलेला आहे आणि त्या ठिकाणी सुद्धा महायुतीच्या नेत्यांची आज भाषणं झालेली आहेत. तर ते सगळी भाषणं जी आहेत ही तुम्ही आमच्या Mumbai तकच्या यूट्यूब चॅनलवर लाईव्ह सेक्शनमध्ये पाहू शकता. या पलीकडे जाऊन सुद्धा दिवसभरातल्या महत्त्वाच्या घडामोडींचं विश्लेषण हे आम्ही केलेलं आहे आणि अर्थात त्या संदर्भातले एक्सप्लेनर सुद्धा व्हिडिओ सेक्शनमध्ये तुम्हाला पाहता येणार आहेत. सोबतच Mumbai Tak डॉट इन या आमच्या वेबसाईटला सुद्धा भेट देऊ शकता, तिथे तुम्हाला सविस्तर बातम्या वाचता येतील. हे लाईव्ह पाहिलं त्याबद्दल धन्यवाद.